गवरी मंदी गवार मै मंगळा गवार. गवरी मंदी गवार मै मंगळा.
टाळ्या, टाळ्या जोरात झाल्या पाहिजेत. क्या बात है.
चला ग मंगळा गौरी चाला करूया जागर. चला ग मंगळा गौरी चाला करूया जागर. आयानो या ग बायानो, शेजारणीनो या गया. आयानो या ग बायानो, शेजारणीनो या गया. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या. फुगड्या ग खेळ फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळ फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून घे. पळता पळता काटा रुतला, भावजी भावजी काटा काढ, भावजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. चिंबोरी झिम, कपाळाचा झिम, झिम गेला उठून, पोरी आल्या उठून. चिंबोरी झिम, कपाळाचा झिम, झिम गेला उठून, पोरी आल्या उठून. पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा. माझा पिंगा घालत पिंगा, पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालत पिंगा, पिंगा ग पिंगा. पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग. भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या घरात तो देखना. भाऊ आला माझा पाहुणा, माझ्या घरात तो देखना. बहिणी संग ताना ग, आनंद मनात मावना. बहिणी संग ताना ग, आनंद मनात मावना. करीते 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 पुरण पोळी ग आज होळी ग. नेसते नेसते पैठणी चोळी ग आज होळी ग.
एक वेली मंडळी सोनियाची साखळी, घडो घडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खेळत्या पांडुरी बहिणी लाडक्या. चुनक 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 चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना. आटुश पानबाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटुश. आटुश पानबाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटुश. गोटतोडे कुणाला? गोटतोडे जावेला बाई जावेला. बाया बुगड्या कुणाला? बाया बुगड्या नंदेला बाई नंदेला. आटुश पानबाई आटुश, गोटतोडे घालून आपण नटुश. वेल भोकर कुणाला? वेल भोकर लेकीला बाई लेकीला. चंद्रहार कुणाला? चंद्रहार सासूबाईला बाई सासूबाईला. चुनक चुनक चुन चुन्ना चुनक चुनक चुन चुन्ना. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा घुमघुम वाजे. गवळण फुगडी गवळण नाचे, ताकाचा डेरा घुमघुम वाजे. आगोटा पागोटा आगोटा पागोटा, आगोटा पागोटा आगोटा पागोटा. सुरतेच्या बाजारी जाईन म्हणते, हिरमुजी दागिने आणीन म्हणते. हो आगोटा पागोटा, आगोटा पागोटा, आगोटा पागोटा. Look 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 कपाळी कुंकू. कुंकू का गला लगीन झालं का? नवरा कुठं गेला? लढायला गेला. परत का ग आला? करमत नाही त्याला. काय आणलं तुला? लाज वाटे मला.
चावली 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 ग, कंबर लावली लावली लावली. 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 चावली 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 कंबर लवली लवली लवली. अगं ग बया, नाचून कशी करायची आहेत धुणी भांडी. अगं ग बया, नाचून कशी वेळ झाली या रांधणची. अगं ग बया, नाचून कशी चिंता पोरा बाळाची. अगं ग बया, नाचून कशी थोडा येळ काढून तू स्वतःसाठी नाच. अगं ग संसाराचं कसं बया इसरून तू नाच नाच गो बया. थोडं मराठमोळा नाच नाच गो बया. दिल खोलून आज तू नाच नाच गो बया. जरा ठुमका तू लावून नाच.
पायला माझ्या नंद पाण्याचा गो, पायला माझ्या नंद पाण्याचा, पायला माझ्या नंद पाण्याचा गो, पायला माझ्या नंद पाण्याचा. नंद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नंद पाण्याचा न उचलीला हंडा, नंद पाण्याचा न उचलीला हंडा गो, नंद पाण्याचा न उचलीला हंडा. उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला, उचलीला हंडा न गेली पाण्याला गो, उचलीला हंडा न गेली पाण्याला. गावाच्या बागेचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बागेचा पाणी हा हंडा, गावाच्या बागेचा पाणी हा हंडा गो, गावाच्या बागेचा पाणी हा हंडा. कसा मी भरू हा पाण्याचा हंडा गो, कसा मी भरू हा पाण्याचा हंडा.
ए पावलाय देव माझा मल्हारी, अरे हे पावलाय देव माझा मल्हारी, अरे देवा तू घाबर पावर मल्हारी, अरे देवा तू घाबर पावर मल्हारी, देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, अरे देवा तू नवसाला पावलाय मल्हारी, देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी, अरे देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी.
ती आली, आली, ती आली, ती आली, ती आली. तिला घ्यायचं का खेळायला? ती छान खेळते. तिला कसं घ्यायचं? लोक काय म्हणतील? हा समाज काय म्हणेल?
अरे, लोक आणि समाज म्हणजे कोण? आपणच ना. आपणच काही चांगलं करू.
अगं पण
अगं, देशसेवा करताना तिचा नवरा शहीद झाला. एका शहीद सैनिकाची बायको व्हायला सुद्धा खूप नशीब लागतं. देशासाठी सेवा करणं आणि त्या जवानाला साथ देणं सोपं नसतं. हा, कुठपर्यंत सोबत आहे हे माहीत नसताना सुद्धा त्याच्यासोबत लग्न करून जगण्यासाठी वाघाचं काळीज लागतं. चला, तिचा सन्मान करूया.
हळदी कुंकवाचा मान देऊन.
हे शक्य आहे का? शहीद होणे म्हणजे काय? अमर होणे ना. मग आपण काय म्हणतो? अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, असंच म्हणतो ना?
हो. अमर लोक जिवंत असतात आपल्या आजूबाजूला, आठवणी, घरात, तिच्या मनात, स्वप्नात. सैनिकाने पण आपल्या पत्नीसाठी स्वप्न पाहिलीच असतील की माझ्या पत्नीने असं सजावं, असं राहावं, हसावं, नाचावं, आनंदात राहावं. तेच स्वप्न आपण पूर्ण करू. चला तर मग तिचा सन्मान करूया, स्त्री शक्तीचा जागर करूया.
भारत माता की.
मैं खिल जावां, इतनी सी है दिल की आरज़ू.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप पुण्या ग बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं. सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. राधा रुसली सुंदरी, समजावे तो हरी की राधे चल ग मंदिरी. राधा रुसली सुंदरी, समजावी तो हरी की राधे चल ग मंदिरी. नथ ठेविली तबकात, कृष्ण लावितो हात, माझ्या गळ्याची शपथ. दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, दोन तीन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. धाकल्या दिरान काय त्यात केलं ग, काय त्यात केलं? धाकल्या दिरान काय त्यात केलं ग, काय त्यात केलं? दोन.
आगीन गाडीला कुल्लूप कुल्लूप, टोपीवाल्याचा कुल्लूप. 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 उ उ उ उ उ उ उ उ बाई उ, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. काटपटकाना म्हशी गेल्या राना, म्हशी कधी येतील, तू कधी देशील माझं फू, तुझं फू. फुगाई फू, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. आंबाड्याची भाजी आणली कशी, आंबाड्याची भाजी आणली कशी, माझी मैत्रीण जमली कशी. फुगाई फू, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. गणपतीच्या पुढ्यात गणपतीची काडी, गणपतीच्या पुढ्यात गणपतीची काडी, नीट फुगडी खेळ माझी अंजेरी साडी. फुगाई फू, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. हातातल्या पाटल्या तोडीच्या, हातातल्या पाटल्या तोडीच्या, आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या. फुगाई फू, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. खिरे बाई खिरे विहिरीचे खिरे, खिरे बाई खिरे विहिरीचे खिरे, आमची फुगडी कर कर फिरे. फुगाई फू, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. आम्ही दोघी मैत्रीण दादरावरी, फोटो काढू पदरावरी. फुगाई फू, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. चहा बाई चहा गवती चहा, चहा बाई चहा गवती चहा, वहिनी बाई आमची फुगडी पहा. फुगाई फू, फुगडी फू, फुगाई फू, फुगडी फू. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा खणा. फुगडी खेळू दणा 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 दणा, रुपये मोजू खणा खणा. भल्या बाबा
तुम्ही किती वेळ झाला आलाय?
आत्ताच आले.
नाही, हे दुपारपासून चाललं होतं.
नाही, नाही.
अग धाव आई घाई घाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई घाई घाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू, हातात आई घे, बळतेच आज संबळाला गे. आणि अंबाबाई गोंधळाला ये, आणि अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, आणि काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहूर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीरवासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसूनी अंबा आली ग. हे साद ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आवाज चढविला ग साद, आज संबळ माझ्या माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू दे हवस, करीतो नवस गोंधळाला ये, तुझं करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, चोळी मांगडी वाहीन गोड बघाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, बळतेच आज संबळाला ये. अंबाबाई गोंधळाला ये, अगं अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अगं काळूबाई गोंधळाला ये.